नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 18 एप्रिल वार शुक्रवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 304, किमान दर 160, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. राहता आवक 24, किमान दर 40, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. पुणे आवक 2223, किमान दर 100, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 510, किमान दर 120, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 239, किमान दर 40, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. रत्नागिरी आवक 45, किमान दर 160, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. जळगाव आवक 100, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. धन्यवाद.